विकासाच्या गप्पा भरपूर मारल्या जात आहेत. आणि 40 वर्ष सत्ता तुमच्याकडे होती, पण 35-40 गावात पूर परिस्थिती असताना एकाही गावात राजन पाटील आले, ते दोन कर्तबगार पोरं बाळराजे किंवा तो बारका कुठेही आले नाहीत. हजारो कोटी रुपयाची मालमत्ता तुमच्याकडे आहे. सगळं काही तुम्हाला या मोहोळ तालुक्याने दिलं, पण मोहोळची जनता अडचणीत असताना छटाकभर साखर देऊ शकत नाही. एका गावात भेट देऊ शकत नाही. राज्याचे कृषी मंत्री आले होते त्या नरखेड भागात. आता शेतकऱ्याची पाहणी करायला राज्याचे कृषी मंत्री आले, नंतर आपल्या नांदगावला आले, पण तिथं 400-500 लोकांचा मॉब घेऊन त्या शेतकऱ्याची व्यथा बाजूला राहिली. तुम्ही उमेश दादावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मोहोळ पास झालं, कृषी मंत्र्याच्या गाडीत मी स्वतः बसलो, आम्ही नांदगावला आलो. तो कृषी मंत्री सांगत होते, दुश्मनी अशी नसावी. मी राज्याचा कृषी मंत्री आहे, माझ्यासमोर उमेश दादावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. बांधवांनो, या तालुक्याची दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही मोडून काढून 20 नोव्हेंबरला मतदान झालं, 23 नोव्हेंबरला निकाल लागला.
आणि या मोहोळ तालुक्याला स्वातंत्र्याची पहाट बघायला मिळाली. तब्बल 31,000 मतानं तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं राजू खरे आमदार झाला. 50 वर्षाची सत्ता तुमच्या हातात होती. तुमचा बाप आमदार होता, तुम्ही स्वतः 3 टर्म आमदार होता. नंतर तुमच्या विचाराचा 3 टर्म आमदार झाले. परंतु सर्वसामान्य जनता जेव्हा पेटून उठती, तुम्हाला तुमची जागा दाखवली. बांधवांनो, जास्त काय बोलणार नाही, पत्रकार इथं बसलेले आहेत. आपण आत्मचिंतन करा. मोहोळमधल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या. जिथं आमच्या आया बहिणी सुरक्षित नव्हत्या, माज आणि मस्ती किती आली होती विचार करा. सावळेश्वरच्या जनतेला एवढं सांगतो, मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय नेलं, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस नेलं, मोहोळचा जनावरांचा बाजार नेलं. तुम्ही जर माझ्या रूपानं आमदार केला नसता तर मोहोळचं पोलीस स्टेशन आणि मोहोळचं कृषी ऑफिस, कोर्ट सुद्धा घेऊन गेले. म्हणून आज आमदार म्हणून 80 लाख रुपये देऊ शकलो, पण निश्चितपणाने सांगतो, मी याही अगोदर वेळेला सावळेश्वरला आलो होतो. आपल्या आशीर्वादानं मी आमदार झालो. निश्चितपणानं आज तुम्हाला शब्द देतो, सावळेश्वरच्या सर्वांगीण विकासासाठी जितका निधी देता येईल तितका निधी या सावळेश्वरला दिला जाईल.
मॅडम मग बोलले की इथं अहिल्या देवी वाचनालय ना, वाचनालय पुस्तकं नाही. पुढच्या मार्चला 1 लाख रुपये दिले जातील. पण मॅडम, पुढच्या मार्चची गरज नाही. उद्या सकाळी हे आपल्या वाचनालयावर 1 लाख रुपयाची पुस्तकासाठी ताबडतोब निधी दिला जाईल. कारण तुमचे पैसे आहेत, तुम्हाला नाही द्यायचे तर कुणाला द्यायचे?